संध्याकाळी पादुका घरी येणार म्हणून सकाळपासूनच आमची तयारी सुरू झाली आहे. सकाळी सकाळीच या मस्त फुलांच्या पिशव्या घरी आल्या. बाबा आणि पादुकांच्या स्वागतासाठी सोसायटीच्या गेटपासून घरापर्यंत पायघड्या बनवायच्या होत्या, त्यासाठी फुलं आणली आहेत. आणि इकडे दुपारच्या जेवणासाठी भाजी निवडण्याचं काम चालू आहे. सानू पण सगळ्यांसोबत बसली आहे, ती पण शिकते आहे भाजी कशी निवडायची. आणि श्रीयूच्या उठल्या उठल्या कंप्लेंट सुरू झाल्या.
हे काय काय म्हणतो मामा तुला शिव?
सारखं ये ग.
हा ये ग, ये ग माझं दबड.
चालेल चालेल.
दबड म्हणजे काय विचारलं का तू?
आबा आबा काय म्हणतात तुला?
नाही नाही, मी निघालो होतो, येतोय. ए आबा काय म्हणतात? आबा, प्रमोद आबा
काय म्हणतात?
या या, चालेल. काय माहित म्हणे.
ए पप्या, ए पप्या,
काय माहित. आणि मी काय म्हणते, मी काय म्हणते,
पप्याव.
पप्या.
ते कुठे रे ठिल्या?
आणि चम्या कोण म्हणतो तुला? चम्या ही
निघाला गाडी.
किती वेळ आहे?
ही म्हणते. ही हिचं नाव काय हिचं?
मी अगोदरच निघालो.
म्हणजे तू खरी आजी आहे ना म्हणे.
टमटम यायचं होतं सामान
लीनाजी.
कधी आज
छोटासा डबा मुलांना.
अरे अरे अरे, कुठला?
श्रीखंडाचा का आम्रखंडाचा?
श्रीखंडाचा का?
ते तीन दिवस आम्रखंडच खाल्ला इथे.
हा.
हा, म्हणून तर.
पुढ सुपारी पण आहे बघ.
काय चाललंय? मदत करायला का खायला लागलात? <laughs> शिव काय करतोय तू? काम करतोय तू?
ते नको, ते नको मी जरा बडीशोप बडीशोप भरतोय म्हणा.
काय काम करतोय? हा, बडीशोप भरतोय. अच्छा, खाऊ नको हा, त्याला फार आवडते बडीशोप खायला.
थोडीशी थोडीशी खातो म्हणा, टेस्ट करतो म्हणा.
टेस्ट करून बघतो का? थोडीशी खातो का? थोडीशी. बरं, खा खा, खावा खावा.
बरं, एक काम ना करा, जरा काकडी घेऊन
अरे वा वा, मस्त. पप्पा आणि ठिलू मिळून बाबांसाठी आसन तयार करतायत. Hello, welcome to Rojnishi. आज आहे, आज संध्याकाळी पादुका येणार आहेत, तर आमची तयारी चालू आहे. गडबड चालू आहे ॲक्च्युली खूप. स्वयंपाकाची एकीकडे गडबड आहे आणि बाकीचं सगळी संध्याकाळची तयारी करायची गडबड एकीकडे चालू आहे. आज बरेच जण आलेले आहेत घरात, त्यामुळे भरपूर गोंधळ पण चालू आहे. खूप छान वाटतंय सगळ्यांना एकत्र बघून. या निमित्ताने सगळ्यांची भेट होते. ते आता आम्हाला लवकर जेवणं वगैरे उरकून घ्यायची आहेत, म्हणजे संध्याकाळी बाबा या म्हणजे पादुका यायच्या अगोदर तयारी करायची आहे. सगळ्यांची तयारी व्हायला वेळ लागतो, त्यामुळे जेवणं वगैरे लवकर उरकून वेळ मिळाला असता थोडीशी रेस्ट घेऊन मग संध्याकाळी तयारीला लागायचं आहे. तुम्हाला दाखवते आता हळूहळू कशी तयारी चालू आहे ते.
गाडी पंक्चर होती.
बंद करत होते भिजत.
आज आमच्याकडचं भरीत बनतं इकडे. आई आल्या तर त्यांनी येताना वांगी आणली होती, तर सगळ्यांची फरमाईश म्हणून आज इकडे भरीत पण होणार आहे. बाकीची छोटी छोटी तयारी आई करते. इकडे गप्पा चालल्यात.
आणि काही सांगायची गरज नाही. बड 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 बड.
बापरे, महाराजांच्या सीटवर कोण बसले? तेच. वा, सानू आज बऱ्याच गोष्टीत मदत करते, तिला फार आनंद होतोय आज. हो ना? काय काय मदत करते सानू आज? ड्रायफ्रुट्स पॅक केले, आता काय पानाचं सामान, <laughs> अजून काय, मग अशी भाजी पण निवडली तिने. तर शिवचं काय चाललंय? शिव काय करतोय तू? आई ओ, चॉकलेट कुणी दिलं? माझ्यासाठी? Thank you. हा हॉल आम्ही मोकळा करून घेतलाय. इथं संध्याकाळी सगळ्यांना बसायला हॉल आम्ही मोकळा करून घेतलाय पूर्ण. सोफे वगैरे इकडे बाहेर ठेवलेत म्हणजे आलेल्या लोकांना बसायसाठी. तिकडे त्या साईडला सोफे ठेवलेत. उद्या येणारे लोक बरेच असतात तिथे बसण्यासाठी. आणि पादुका जेव्हा येतील तेव्हा इथे बायकांना बसायला पण जागा लागते, भरपूर जण असतात, त्यामुळे हॉल सगळा मोकळा केलाय.
फोटोग्राफर खजाला आम्हाला दिसलाच नाही.
<laughs> संध्याकाळी इथे गाण्याचा कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी स्टेज बांधतायत. दरवर्षी हा कार्यक्रम घरात असतो, घरात जागा पुरत नाही बसायला लोकांना, पण आता यावर्षी इथे केल्यामुळे इकडं हा बराचसा हा एवढा सगळा पट्टा बसायला मिळतो, सगळ्यांना गाणी ऐकता येतील. आणि संध्याकाळच्या पायघड्यांसाठी इकडे फुलांच्या पाकळ्या करण्याचं काम चालू आहे. नीट कर काम. हा स्टेज मस्त तयार झालाय. आता सगळ्यांना छान बसून इथे गाण्यांचा आस्वाद घेता येईल. इकडे पायघड्या बनवायला सुरुवात झाली आहे. भाग्यश्री ताईने आखून दिल्याप्रमाणे सोसायटीतील सर्वांनी मिळून पायघड्या घालायला सुरुवात केली आहे. मागच्या वर्षी पण तुम्ही बघितलंच असेल, पप्पांच्या सोसायटीमधील सर्वच जण खूप छान आहेत. कार्यक्रम कोणाच्याही घरी असला तरी आपला स्वतःचाच आहे असं समजून सगळेजण काम करतात.
आता सगळी तयारी झाली आहे. रांगोळी, फुलांच्या पायघड्या, औक्षणासाठी महिला वर्ग आणि आम्ही सगळेच आता वाट पाहत होतो बाबा आणि पादुका कधी येत आहेत ह्याची.
नमस्कार. <laughs> हा, होय ना.
यावर्षी सोसायटीतील सर्व महिला वर्गाने बाबा आणि पादुकांचं औक्षण गेटवर आल्यानंतरच करायचं असं ठरवलं होतं. त्यासाठी त्यांनी लाल रंगाच्या साड्या घालायचं पण ठरवलं होतं आणि ठरल्याप्रमाणे सगळ्याजणी छान लाल रंगाच्या साड्या घालून तयार होत्या. गेटवरच औक्षणाचं ताट घेऊन उभ्या होत्या.
आणि सगळ्यांचीच प्रतीक्षा संपली. बाबांची गाडी आली आणि सगळ्यांनाच खूप आनंद झाला. फटाक्यांच्या आतषबाजीने आणि ढोल ताशांच्या गजरात बाबांचं खूप उत्साहात सगळ्यांनी स्वागत केलं. बाबा आणि पादुका यांच्या स्वागताची तयारी तर तुम्ही पाहिलीच, ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. हा व्हिडिओ थोडा लेट आला त्याबद्दल सॉरी, पण पुढचे व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करीन. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला त्यातलं काय आवडलं काय नाही आवडलं ते पण मला ऐकायला आवडेल, त्यामुळे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि Rojnishi_Vlogsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.